आज आपण पोह्यांचे मस्त kurkure बनवणार आहोत, जे तुम्ही एकदा बनवून वर्षभर खाऊ शकता. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. ते आपल्याला तीन ते चार पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. भिजल्यानंतर एका ताटामध्ये काढून आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. त्याच्यामध्ये पोह्यांचे तुकडे राहायला नकोत. जर पाणी कमी वाटलं, कोरडं वाटलं तर थोडं पाणी याच्यामध्ये टाकून मळू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे, दोन चमचे जिरं टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा आपल्याला पापडखार टाकायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मळल्यानंतर आपला चकलीचा जो सोऱ्या असतो त्याच्यामध्ये हे भरायचं आहे आणि याप्रमाणे आपल्याला त्याचे स्टिक्स तयार करून घ्यायचे, चांगलं वाळवून घ्यायचे आणि जेव्हाही kurkure खाण्याची इच्छा होते तेव्हा तळून घ्यायचेत आणि गरम असतानाच याच्यावर पेरी पेरी मसाला टाकायचा आहे आणि चव भन्नाट येते. मस्त चोळून आपले kurkure.